जय जिजाऊ मित्रांनो, मी RAMESHWAR BHADANE गडकिल्ले मोहीममध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आपण आज ज्या किल्ल्याची माहिती घेणार आहोत, आज छत्रपती शिवरायांच्या आयुष्यातील छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ज्या थोडके किल्ले आहेत त्यातील एक किल्ला आहे, तो म्हणजे गोवळकोंडा किल्ला, ज्याला भागानगर म्हणून म्हटलं जातं. कुतुबशाही ही भागानगरची राजधानी असलेला कुतुबशहाचा हा किल्ला आहे आणि महाराजांनी राज्याभिषेक झाल्यानंतर सोळाशे चौऱ्या शहात्तरला दक्षिण दिग्विजय जेव्हा सुरू केला तेव्हा महाराज या किल्ल्यामध्ये एक महिना थांबल्याची नोंद आहे. पाठीमागे जो किल्ला आपण पाहत आहात हा कुतुबशाहीचा गोवळकोंडा किल्ला, प्रचंड असं मोठं बांधकाम आणि कुतुबशाहीच्या साम्राज्यातील राजधानी असलेला हा गोवळकोंडा किल्ला. या किल्ल्याला छत्रपती शिवरायांचे पदस्पर्श झालेले आहेत. छत्रपती शिवराय किल्ल्यावरती आलेले आहेत. आपण या आजच्या गडकिल्ले मोहीममध्ये आपण या गोवळकोंडा किल्ल्याची संपूर्ण माहिती आणि या किल्ल्यावर.